मोहोळचे आमदार राजू खरे यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघात चालत असलेली वाळू मुरुम आणि माती चोरीवरून प्रचंड नाराजी आणि संताप व्यक्त केला. यावेळी पालकमंत्र्याशी बोलताना त्यांनी मी चुकून तुतारी हाती घेतली, अजूनही बाळासाहेबाचा शिवसैनिक असल्याचं सांगत सभागृहाला आश्चर्यचकित केले.
पूर्ण फोडून म्हणून नेला जातो, तर तहसीलदार आणि तिथला सर्कल आणि तलाठी यांच्या संगनमतानं अनगरच्या हे चालू आहे. मी आमदार आहे. मी कलेक्टर साहेबांना तक्रार केल्यानंतर कलेक्टर साहेबांनी मुंबई सोलापुरातून स्पेशल टीम पाठवली आणि तिथं वाहनं जप्त केली आणि ते आता तहसीलदारच्या निलंबनाच्या कारवाईचा प्रस्ताव येईल.
बैठकीमध्ये बोलताना तुम्ही असं सुद्धा म्हणालात की नाईलाजानं मला तुतारी हातात घ्यावी लागली, मात्र मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, त्यामुळे पुढच्या पक्ष सोडण्याच्या विचारात वगैरे
नाही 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 नाही, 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 मी पवार साहेबांच्या पक्षाचा आमदार आहे. मी तुतारी चिन्हावर निवडून आलेलो आहे आणि मोहोळची जागा तुम्हाला माहिती होती की मी शिवसेना म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्या कडवट शिवसैनिक होतो. 90 ते 2024 आता 34 वर्षाचा राजकीय प्रवास हा माझा शिवसेनेत झाला आणि ती ती जी जागा होती सेना भाजप युतीमध्ये, ती पारंपरिक शिवसेनेची जागा होती. पण महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये महायुतीमध्ये ती जागा अजितदादांकडे गेली, महाविकास आघाडीमध्ये ती जागा पवार साहेबांकडे गेली. शिवसेनेला तिथं पडलेली मतं जर आपण पाहिली तर 2009, 14 आणि 19 या तिन्ही निवडणुकीत जर आपण पाहिला तर 8 ते 10 हजाराच्या फरकाने शिवसेनेचा उमेदवार तिथं पराभूत होत होता. त्यामुळे शिवसैनिकामध्ये एक अस्वस्थता निर्माण झाली होती आणि मग दोन्ही बाजूचे शिवसैनिक आणि माझे काही मित्र.